Good morning. माझं नाव प्रतीक गटवाई. मी सुरुवातीला सांगितलं, पुण्यावरून आलो. माझ्या घरामध्ये दोन रिझल्ट्स आहेत, त्याच्यामुळे माझं वेस्टीजच्या सप्लिमेंटवर ठाम विश्वास आहे आणि मी बेधडकपणे वेस्टीजच्या सप्लिमेंट्सला प्रमोट करतो. त्याची दोन कारणं. सगळ्यात पहिले ज्यावेळेस माझ्या आईला गुडघेदुखीचा त्रास होता, जॉईंट्स प्रॉब्लेम होता, सुरुवातीला डॉक्टरकडे गेलो. डॉक्टर मला सांगायचे की एका गुडघ्याचे 2 लाख रुपये ऑपरेशन करायचे. सो दोन गुडघ्यांचे किती झाले? 4 लाख रुपये, राईट? 4 लाख रुपये घालायची ताकद माझी तेव्हा नव्हती, कारण कोविडमध्ये रेस्टॉरंट बंद पडलं होतं आणि इन्कम सोर्स झिरो होता. सो मी त्यावेळेस मला माझ्या भाऊजींनी वेस्टीज सप्लिमेंटबद्दल सांगितलं. मी सुरुवात केली. साधारण 2.5 ते 3 महिन्यामध्ये माझ्या आईला 70 ते 80% फरक पडला. जे आहे ते खरं सांगतो, 100% नाही, पण 70 ते 80% फरक पडला. माझी आई जी उठून पाणी द्यायला सुद्धा कारकूर करायची, आज तुम्ही घरी येऊन बघू शकता, घरातली सगळी कामं ती करते. हा माझा पहिला रिझल्ट आला. तिथून थोडा विश्वास बसला. नंतर मावशी आणि घरातल्या काही मेंबर्सना मी सप्लिमेंट सजेस्ट केले, रिझल्ट यायला लागले. 2023 एप्रिलमध्ये, 8 एप्रिलला माझ्या आईला कॅन्सर डिटेक्ट झाला. ओव्हरियन कॅन्सर म्हणजे गर्भाशयाचा कॅन्सर डिटेक्ट झाला आणि त्याला गाठ होती 13 सेंटीमीटर बाय 10 सेंटीमीटर. 13 सेंटीमीटर म्हणजे आपली कंपास पट्टीमधली पट्टी असते तेवढी लांब आणि 10 सेंटीमीटर रुंद, एवढी गाठ माझ्या आईच्या पोटामध्ये होते आणि बाकी आतमध्ये 2.5-3 सेंटीमीटरच्या बऱ्याचशा गाठी होत्या. स्टेज 4 कॅन्सर झाला होता. पहिल्या दिवशीपासून जसं डिटेक्ट झाला, सरांशी बोललो आणि त्या दिवशीपासून माझ्या आईला मी जो आपला सप्लिमेंटचा डोस आहे, अलॉंग विथ दिस कॅन्सरचं जे म्हणजे हे रामबाण उपाय म्हणतो आपण त्याला, कारण याच्यामुळे कॅन्सर बॉडीत राहत नाही, सर जसं आता म्हणाले. याच्यामध्ये मी आईला रोज 50 सप्लिमेंट्सचा डोस करून देतो.
50 कॅप्सूल.
50 कॅप्सूल वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या पाण्यामध्ये टाकून माझ्या आईला मी रोज सकाळी देतोय 8 एप्रिलपासून. आज आता 8 जानेवारी, म्हणजे 6 महिने झाले. त्याचा रिझल्ट असा झाला की माझ्या आईला केमोथेरपी करावी लागली, कारण तो स्प्रेड व्हायचा थांबवण्यासाठी केमोथेरपी करावी लागते. पण असं म्हटलं आता कॅन्सरपेक्षा केमोथेरपी भयानक असते, कारण केमोथेरपीमध्ये साईड इफेक्ट जास्त असतात. लोकांना उलट्या होतात, वजन कमी होतं, केस गळतात, अजून बऱ्याच गोष्टी कॅन्सर म्हणजे केमोथेरपीनंतर होतात, विकनेस येतो. साधारण दोन तीन केमोथेरपीनंतर मी पेशंट बघितले जे व्हीलचेअरवरती येतात. माझ्या घरामध्ये माझ्या आईला याच्यापैकी एकही साईड इफेक्ट नाही. फक्त डोक्यावरचे केस जाणे हा एक साईड इफेक्ट माझ्या आईला दिसला. बाकी पहिल्या दिवशीपासून माझी आई कुठल्याही प्रकारचा विकनेस नाही. मी तिला माझ्या टू व्हीलरवर बसून दवाखान्यामध्ये घेऊन जातोय आणि आज रिझल्ट असा आहे, माझ्याकडे त्याचं प्रूफ पण आहे की जी जी गाठ होती 13 सेंटीमीटर बाय 10 सेंटीमीटरची, ती आता 6 सेंटीमीटर बाय 4 सेंटीमीटर, म्हणजे 50 टक्क्यापेक्षा जास्त कमी झाली आहे. आणि आतले जे छोटे छोटे ज्या 2-2.5 सेंटीमीटरच्या गाठी होत्या, त्या पूर्णपणे नील झाल्यात. सहा केमोथेरपी झाल्या. डॉक्टरसुद्धा शॉक आहेत, कारण एवढी मोठी गाठ सहा केमोथेरपीमध्ये 50 टक्क्यावर येत नाही. त्यांनाही माहिती आहे की हे एवढा फास्ट रिझल्ट येत नाही आणि ह्याच्याशिवाय तिला कुठलाही साईड इफेक्ट नाही आहे, राईट? सो हे मिरॅकल रिझल्ट्स माझ्या स्वतःच्या घरामध्ये आहे. बाकी माझ्या टीममध्ये आता जसं सरांनी सांगितलं, किडनी स्टोन असेल, BP, sugar, paralysis, thyroid, आर्थरायटिसचे भयानक रिझल्ट आहेत. पण हा माझ्या घरातला आणि हा खूप जवळचा, कारण आईलाच हा रिझल्ट आल्यामुळे माझा या सप्लिमेंट्सवर ठाम विश्वास आहे आणि तोच रिझल्ट मी तुमच्यासोबत शेअर केला. Thank you so much, sir.